रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरच्या नेशन बिल्डर ॲवार्ड पुरस्काराने विद्यामंदिर तिरवडे शाळेचे अध्यापक अंकुश पाटील सन्मानित. विद्यामंदिर तिरवडे शाळेचे पदवीधर अध्यापक अंकुश पाटील यांचे शिष्यवृत्ती, प्रज्ञाशोध परीक्षा, पुढारी टॅलेंट सर्च व विविध स्पर्धा परीक्षेतील उल्लेखनीय यश, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमातील सहभाग व यश, नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून शाळेचा केलेला सर्वांगीण विकास या सर्व शैक्षणिक कार्याची दखल घेऊन रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरने नेशन बिल्डर अवॉर्ड ताराराणी विद्यापीठाचे अध्यक्ष क्रांतिकुमार पाटील यांच्या शुभ हस्ते रोटरी भवन, कोल्हापूर येथे देऊन गौरवण्यात आले. यावेळी रोटरीचे अध्यक्ष अरुणकुमार गोयंका, सचिव साहिल गांधी, असिस्टंट गव्हर्नर राहुल कुलकर्णी, शिक्षक नेते आनंदराव जाधव, शिक्षक बँक संचालक बाळकृष्ण हळदकर, शिक्षक संघाचे अध्यक्ष तानाजी सनगर, कुंडलिक पाटील, नारायण कोटकर, राजाराम कल्याणकर, प्रकाश प्रकाश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Live Maharashtra nine, कडगाव प्रतिनिधी कुंडलिक कांबळे.